आतापर्यंत आपण बघत होतो लोगो पिचे कुत्ते भोगते महिने आपले पिचे इन्सान तो भोगते आणि गेल्या वर्षापासून आपण पाहतोय कि एकनाथ शिंदेला सकाळी उठताना बसताना रात्री झोपताना शिवाय शाप दिल्याशिवाय त्यांचा दिवस पूर्ण होत नाही पण मी त्याने सांगितलं तुम्ही शिवाय शाप द्या आरोप करा पण हा एकनाथ शिंदे तुम्हाला आरोप नाही कामातून उत्तर दे कामातून उत्तर दे आतापर्यंत आपण बघत होतो लोको पिचे कुत्ते भोगते महिने आपले पिठे इंसान को भोगते अरे किती बोलणार किती सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा एका शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला की आता तुम्हाला हजम नाही झाला हे तुम्हाला पटलं नाही हे तुम्हाला पचनी पडलं नाही तुम्हाला सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला धनध मुख्यमंत्री पाहिजे अरे अडीच वर्षात या वेदना जाणणारा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून लाडक्या विंग योजनेचा जन्म झाला मी माझ्या मी माझ्या आईची पत्नीची काट तर पाहिजे कसा महिना काढायचा कसा महिना चालवायचो हे मी पाहिलंय कळा मी गरिबी मी पाहिली आहे आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा विचार केला काही ना काहीतरी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावांसाठी केल्याशिवाय राहणार त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी पाहिलं नाही त्यांना काय करणार पंधराशे रुपयाची आज किती सक्सेस स्टोरी आहे किती लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन व्यवसाय केलाय छोटा व्यवसाय मोठा केलाय नवीन व्यवसाय सुरू केले आणि याचा अभिमान आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो जाहीर एक सभे तर मी बोलतोच परंतु या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे ना थांबवणार नाही या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे या लाडक्या बहिणीने लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे आणि हा शब्द जे आहे मी बोलतो ते करून दाखवतो जे होणार नाही ते मी बोलत आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतात आणि म्हणून मी आपल्याला सांगतो या लोक कल्याणकारी योजनांमुळे या राज्यामध्ये एक वेळ एक वातावरण तयार झालेलं आहे एक विकासाचा आपला अजेंडा काय आपला अजेंडा मला अनेक लोक विचारतात खुर्चीचा सत्तेचा भले ज्यांनी खुर्ची आणि सत्तेचा मोह केला ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांची परिस्थिती काय झाली महाराष्ट्राने पाहिलेली आहे हा अजेंडा एकनाथ शिंदेचा खुर्ची अजेंडा नाही ज्यांनी एक खुर्चीत बसवलं त्या लोकांचे प्रश्न काय ते सोडवणं त्यांच्या समस्या काय ते सोडवणं हा आमचा अजेंडा आहे हा आमचा अजेंडा आणि म्हणून या राज्यामध्ये एक प्रकारचं वातावरण जे तयार झालेलं आहे आणि म्हणून आपलं केंद्रामध्ये एका विचारसरणीचं सरकार आहे राज्यामध्ये एका विचारसरणीचं सरकार आणि या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपल्याला त्याची पुनरावृत्ती करायची आहे आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आज निवडणुका समोर अगदी आहेत आणि सगळ्यांनी काम करायचं आहे आपला पक्ष शिस्तीचा पक्ष आहे आणि तिकीट इच्छुक अनेक असतात परंतु ज्याला तिकीट एकाला तिकीट आपण देतो परंतु ज्याला तिकीट मिळणार नाही त्यांनी असं वाटून घेण्याचं कारण नाही की नहीं मी क्षमता नाही माझी किंवा मी त्या कॅपॅसिटीचं नाही तिकीट एकच आहे परंतु आता आपल्याकडे एवढ्याच संध्या आहेत आज आपल्याकडे महापालिकांमध्ये अनेक पदं निर्माण होतील महापालिका तर नाही आहे महापालिकांमध्ये पद निर्माण होतील जिल्हा लेवलला पद निर्माण होतील राज्य पातळीवर आपल्याकडे पद आहेत अनेक मंडळ आहेत अनेक त्याचे सदस्य आहेत अध्यक्ष आहेत आणि हे आपण मुद्दाम या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होईपर्यंत थांबवलं होतं आणि या ज्यांना ज्यांना तिकीट मिळणार नाही ते त्यांना त्यांना त्या ते ठिकाणी ते आपल्याला ते सामावून घेता येईल त्यांना न्याय देता येईल